नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आनंदाची बातमी तुमच्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वार आहे बुधवार. आणि आपल्याला मी एक परवाच व्हिडिओ अपलोड केला होता की अधिकृत अपडेट मी तुम्हाला सांगितले होते की राखी पौर्णिमा नऊ तारखेला आहे, रक्षाबंधन हे नऊ ऑगस्टला आहे. तर राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डी बी टी होणार होता. परंतु परंतु काय काय झाले? काही नाही, घाबरून जाऊ नका. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणी, आज आज आहे सहा ऑगस्ट. तर आज सहा ऑगस्टला दुपारी दोन वाजेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलै हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. म्हणजे आजपासनं वितरण सुरू झालेले आहे आणि आज दुपारी दोन वाजून तेहतीस मिनिटांपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण हे काही मनाने बोलत नाही आहोत, तर आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ बघणार आहोत. मी तुम्हाला डायरेक्ट ज्या ताईला पैसे आलेले आहे, ज्या ताईंना पैसे आलेले आहेत त्यांचे एस एम एस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह आणि डायरेक्ट आखो देखा हाल म्हणतात ना, डायरेक्ट मी तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे, तर पुरावा दाखवणार आहे. मग तर तुम्हाला विश्वास करावाच लागेल, कारण की लाडक्या बहिणी तुम्ही सुद्धा कमेंट करा. हां, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला जुलै हप्ता आला का? तुम्ही कुठून असाल? जळगाव, जुलै हप्ता आला, एवढीच मात्र आठवणीने कमेंट करा. हां ताई, बघा यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये या ताईला पंधराशे रुपये सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला Aadhaar amount credited to account your amount balance so and so. तर बॅलन्स मी इथे ब्लर केलेला आहे. आणि कुठे आहे तर Aurangabad district central cooperative bank limited. तर या सेंट्रल बँक ऑफ म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक आहे, सेंट्रल बँक, सेंट्रल बँकेमध्ये औरंगाबादला या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये इथे तारीखसुद्धा दिलेली आहे बघा, तारीखसुद्धा दिलेली आहे. तर या बहिणीच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि बघा हा एक एस एम एस आहे या ताईचा, पंधराशे रुपये क्रेडिटेड टू एअरटेल अगेन्स्ट लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार पंचवीस. बघितलं का? अगेन्स्ट लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार पंचवीस, for reference T X N I D, for details call us at so and so. आणि एअरटेल पेमेंट. अशा पद्धतीने मी तुम्हाला लाईव्ह एस एम एस स्क्रीनवर दाखवत आहे.
या लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता आजपासून यायला सुरुवात झालेली आहे. तर एका बहिणीला दोन वाजून तेहतीस मिनिटांनी पैसे आलेले आहेत, त्या एस एम एस आलेला आहे आणि पैसे तिच्या बँकेत जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात? तुम्ही जर मुंबईहून व्हिडिओ बघत असाल तर मला कमेंट करा. तुम्हाला जर जुलै हप्ता आला असेल तर मला कमेंट करा, मुंबई जुलै हप्ता आला, एवढीच फक्त शॉर्टमध्ये आणि मस्त कमेंट करा, म्हणजे बाकीच्या बहिणींना पण कळेल की तुम्हाला जुलैचा हप्ता आलेला आहे. आणि सर्व ताईंना खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे ताई, जुलैचा हप्ता तुमच्या बँकेत जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींच्या बँकेत डी बी टी केलेले आहे. जुलै महिन्याचा हप्ता पंधराशेच रुपये आलेले आहे, फक्त पंधराशे रुपये जुलैचा हप्ता आलेला आहे. परंतु हे मात्र कमेंट तुम्ही आठवणीने करा की ज्या बहिणींना जूनचा हप्ता आला नव्हता तर त्या बहिणींना जुलैचा हप्ता आला का, एवढी मात्र आठवणीने कमेंट करा हा ताई. म्हणजे काय होतं माहिती का, तुमच्यासाठी जी आम्ही लढाई लढतोय ना ते तिथे आमचा मग फुल स्टॉप लागतो ना, म्हणून आम्ही सांगतोय आठवणीने की ज्यांना जूनचा हप्ता आला नाही, ज्यांना जूनचा हप्ता आलेला नाही आणि म्हणजे त्यांना आता जर जुलैचा हप्ता आला असेल तर त्यांनी आठवणीने कमेंट करा ताई, म्हणजे आम्हाला पण कळेल आणि मलाही त्याच्यात आनंद होईल, खूप आनंद होईल की चला जाऊ दे, जूनचा हप्ता आला नाही ना तर आपण त्याच्यावर उपाय शोधू की जूनचा हप्ता तुम्हाला कसा मिळेल. परंतु जुलैचा हप्ता तुम्हाला आला ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की सरकारने सांगितलंच होतं की आता आम्ही तात्पुरत्या स्वरूपात हा लाभ थांबवलेला आहे, जोपर्यंत या सगळ्या जे सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचं जो तात्पुरता लाभ थांबवला होता त्या बहिणींचं जोपर्यंत शहानिशा होत नाही तोपर्यंत आम्ही या बहिणींना कायमस्वरूपी लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढणार नाही, अशा पद्धतीने स्वतः आदितीताई तटकरे यांनी हे अपडेट दिले होते. म्हणूनच चिंता करते, चिंता वाटते तुमची की आठवणीने कमेंट करा ताई की तुम्हाला जर जूनचा हप्ता आला नसेल आणि जर जुलैचा हप्ता आला असेल तर आठवणीने कमेंट करा, म्हणजे त्यापुढे आता काय करायचं आहे आपल्याला जूनचा हप्ता मिळण्यासाठी, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. लाडक्या बहिणींनो, आनंदी व्हा, खुश व्हा, खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. आता जुलैचा हप्ता तर आजपासनं वितरणाला सुरुवात झालेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बरं झालं, खूप छान झालं, मस्त झालं की आज बुधवारपासनंच वितरण सुरू केलं, कारण की आता राखी पौर्णिमा आहे शनिवारी, म्हणजे निदान दोन तीन दिवस तरी आधी लाडक्या बहिणींना राख्या खरेदी करता येईल, काहीतरी गोडधोड खरेदी करता येईल, माहेरी जायला पैसे लागतील, या सगळ्या प्रबंधासाठी सरकारने तुमची सोय केलेली आहे. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर हे डी बी टी सुरू केलं, वितरणाला सुरुवात झालेली आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी तुम्हाला देत आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आठवणीने हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा, त्यांनाही आनंदाची बातमी मिळू द्या.
आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना व्हिडिओ सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नवीन नवीन प्रत्येक नवीन नवीन अपडेट तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला अपडेट मिळेल. नोटिफिकेशन ऑन करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, टच करा त्याच्यावर, म्हणजे ते ऑन होईल, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर लाडक्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा. ओके, तुम्हाला सर्व लाईव्ह आणि पुरावा दाखवलेला आहे, त्याच्यामुळे कुठल्याही आपल्यास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर आपण जोपर्यंत काही खरे अपडेट येत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ आणत नाही. आपल्या चॅनलवर कुठलेही फेक न्यूज नसतात, फेक व्हिडिओज नसतात. सर्व सत्य बातमी, सर्व सत्य अपडेट, सर्व खरे अपडेट आपण आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो. तर अशाच पद्धतीचे खरे अपडेट, सर्व खऱ्या बातम्या आणि सर्व खरी माहिती बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना शेअर करा, म्हणजे सगळ्या बहिणींना आनंदाची बातमी मिळेल. सो आता आणखीन एक सांगते की आता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चा यापुढे चार दिवस पाऊस होणार आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कारण की मी माझ्या चॅनलवर शॉर्टकटमध्ये बातम्या पण देत असते, तुम्ही नाही बघितलं तर मी तुम्हाला आठवण करून देते, त्यामुळे आपण सगळेजण आपली काळजी घ्या. हां.